रामकृष्ण हरी. नमस्कार, Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक संत सज्जनांची विचारधारा, संप्रदाय यामुळे भारतीय संस्कृती आणि मानवता धर्म अवघ्या जगामध्ये वंदनीय ठरला आहे. आत्मा आणि परमात्म्याचा संबंध सांगून मानव कल्याणाचे कार्य अनेक संप्रदाय करीत असतात. नामस्मरणाचे महत्त्व सांगतानाच मानवता धर्माची शिकवण आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देणारा Inchgiri संप्रदाय लाखो भाविक भक्तांना आता आपलासा वाटू लागला आहे. चला तर मग बागलकोट जिल्ह्यात जमखंडी तालुक्यातील हिप्परगी येथील श्री संत सद्गुरू संगमेश्वर महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊ आणि नेमका Inchgiri संप्रदाय आहे तरी काय हे परमपूज्य श्री प्रभुदेव महाराज यांच्याकडून जाणून घेऊ.
हिप्परगी उत्तरवाहिनी कृष्णा नदीच्या तीरावर वसलेलं गाव. याच पवित्र उत्तरवाहिनी कृष्णामाईच्या काठावर महान तपस्वी परमपूज्य सद्गुरू संगमेश्वर महाराजांचे समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळावर हजारो भाविक दररोज येतात आणि नतमस्तक होतात, Inchgiri संप्रदायाचा उपदेश स्वीकारतात, नामस्मरणात लीन होतात.
आत्मा आणि परमात्म्याचा भक्तिमय संगम येथे घडतो. जणू कृष्णामाईच्या काठावर प्रति पंढरपूरच वसल्याची प्रचिती येते.
Inchgiri संप्रदायाचे विचार सांगणारे हिप्परगी मठ तीर्थक्षेत्र म्हणून हजारो भाविक भक्तांसाठी हृदय सिंहासनी विराजमान झाले आहे. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात जमखंडी तालुक्यामध्ये हिप्परगी येथे Inchgiri संप्रदायाचे सुप्रसिद्ध असे मठ आहे. उत्तरवाहिनी कृष्णामाईच्या तीरावर अत्यंत सुंदर अप्रतिम असे मंदिर भाविक भक्तांना आकर्षित करते. मंदिरापासून ते नदीपात्रापर्यंत सुंदर असा घाट बांधण्यात आलेला आहे. नक्षीदार कलात्मक कमानींनी बनलेले हे मंदिर पाहता क्षणीच भाविक भक्त देहभान हरपून जातात. मंदिराच्या प्रवेशद्वारावर स्वागतासाठी दोन हत्तींचे शिल्प साकारण्यात आले आहेत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर Inchgiri संप्रदायातील विविध महान तपस्वींच्या मूर्त्यांची प्रतिष्ठापना करण्यात आलेली दिसते. मंदिरात तळमजल्यासारखा भाग आहे. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर महान तपस्वी परमपूज्य सद्गुरू संगमेश्वर महाराजांचे समाधीस्थळ आहे.
बरोबर समाधीस्थळाच्या वरच्या मजल्यावर परमपूज्य संगमेश्वर महाराजांची दर्शन मूर्ती बसविण्यात आलेली आहे. सद्गुरू परमपूज्य श्री संगमेश्वर महाराजांच्या समाधीस्थळापुढे भाविक भक्त नतमस्तक होतात, आपल्या व्यथा वेदना मांडतात, नवस बोलतात, साकडे घालतात आणि श्री संगमेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने भाविकांच्या समस्या दूर होतात, संकटातून त्यांची मुक्तता होते. भाविक भक्त सुखी समाधानी होतात असा प्रत्यय, अशी अनुभूती हजारो भाविकांना आली आहे. हिप्परगी येथील Inchgiri संप्रदायाच्या मठाचे उत्तराधिकारी म्हणून संत सद्गुरू परमपूज्य श्री प्रभुदेव महाराज हे सध्या भाविक भक्तांच्या समस्या माऊलीच्या मनाने, आईच्या अंतःकरणाने समजावून घेत आहेत. भाविक भक्तांना उपदेश देऊन त्यांच्या जीवनाचे कल्याण करीत आहेत. Inchgiri संप्रदायाबद्दलची माहिती त्यांच्याच अमृतवाणीतून जाणून घेऊया.
श्री क्षेत्र Inchgiri अध्यात्म संप्रदायाचे गुरुपरंपरा एक विशिष्ट रीतीने ह्या काळात प्रज्वलित झालेले आहेत. Inchgiri अध्यात्म संप्रदायाचे मूळ पुरुष गुरुलिंग जंगम महाराज, त्यांनी सिद्धगिरी काडसिद्धेश्वर महाराजाकडून महावाक्य उपदेश घेऊन छत्तीस वर्ष एक न श्वास सोडता अखंड ध्यान करून आत्मसाक्षात्कार करून घेऊन मी गुरुलिंग जंगम मी झालो असं म्हणून त्यांनी सांगितलं. तसेच त्यांचे परमशिष्य सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराजांनी आपलं गुरुचं नाव नागप्पा नाही, गुरुलिंग जंगम महाराज असं म्हणून ठेवले. तसेच त्या पा त्यांच्यापासून गुरुलिंग जंगम महाराजानंतर भाऊसाहेब महाराज, भाऊसाहेब महाराजानंतर गिरमल्लेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, असंच ते नंतर संगमेश्वर महाराज, माधवानंद प्रभूजी, शिवप्रभू महाराज, कित्येक संत सद्गुरू होऊन गेले आहेत. तसंच Inchgiri गावामध्ये त्यांचं गुरुचं समाधी केल्यामुळे सद्गुरू समर्थ भाऊ महाराज भाऊसाहेब महाराजांनी इंचगिरीमध्ये मठ स्थापन केले. गुरुलिंग जंगम महाराजांचं देऊळ, त्याचं समोर सद्गुरू समर्थ भाऊसाहेब महाराजांचं देऊळ, समोर समोर असून त्या देऊळ पूर्ती काम सद्गुरू समर्थ गिरमलेश्वर महाराजांनी केल्यामुळे इंचगिरी गावामध्ये मठ असल्यामुळे इंचगिरी मठ म्हणून प्रसिद्धी झालेला आहे. तसंच इंचगिरी संप्रदाय म्हणून प्रसिद्धी आहेत.
परमपूज्य सद्गुरू श्री संगमेश्वर महाराज यांच्या समाधीस्थळाच्या समोरच दक्षिण बाजूला परमपूज्य श्री काडसिद्धेश्वरजींचे मंदिर आहे. तर समाधीस्थळाच्या उजव्या बाजूला भक्त निवासाची इमारत आहे. डाव्या बाजूलाही भक्त निवास आणि अन्नछत्रासाठी भव्य अशी इमारत उभारण्यात आलेली आहे. दर अमावस्येला समाधीस्थळाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. भाविकांसाठी महाप्रसादाची अखंड सेवा येथे सुरू असते.
हे संप्रदायामध्ये मूल मुद्दा अजप अनिर्वाच्य ध्यान योग पद्धती. प्रत्येकाला हे ध्यान करता येतं. तसंच ते सद्गुरूकडं शरण जाऊन त्यांच्याकडून नामोपदेश घेऊन आणि ज्यांनी नामस्मरण करतात त्यांनी देवच आहे, देव होतात. अहम ब्रह्मास्मी तत्वमसी अयमात्म ब्रह्म सर्वम ग खल्विदम ब्रह्म हे परमसत्य आहे. हे ब्रह्म कसं आहे? ह्या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनीमध्ये जन्मलेला प्रत्येक जीवी आणि सर्व जीवीकडं सृष्टीकडं बघितलं तर वेगवेगळं दिसतं. पण असं सृष्टी निर्माण करून ब्रह्मानी बाहेर बसलं नाही, त्यांनी प्रत्येक जीवीचं प्रत्येक शरीरामध्ये आत्मरूपाने बसून कर्तृ भोक्तृ साक्षी सर्वंतर्यामी सर्वव्यापक होऊन त्यांच्याच लीलामध्ये ह्या प्रकृती अनुसार ते जीवत जीवन जगत आहे. असं हे ब्रह्मांडमध्ये असं जीव जगत जन्मलेलं आहे आणि ह्या जीव जगतमध्ये मानव जन्म श्रेष्ठ आहे. हे मानव जन्माला प्रज्ञा असल्यामुळे त्यांचं स्वरूपाबद्दल समजून घेण्याकरिता ह्यांना वाव आहे, म्हणून मानव जन्म श्रेष्ठ म्हणून सांगितले.
कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या राज्यात इंचगिरी संप्रदाय विपुल प्रमाणात विखुरला गेला आहे. इंचगिरी संप्रदायात नामस्मरणाला अधिक महत्त्व आहे. त्याचबरोबर दासबोध ग्रंथाला प्रमाण मानण्यात आलेले आहे.
दासबोध तत्वावर मनुष्याची जीवनप्रणाली सुखकारक निश्चित होते, म्हणून दासबोधाला प्राधान्य दिले आहे. प्रपंच आणि परमार्थ या दोन्हींची सांगड घालून दिवसभर जीवन जगण्यासाठी परिश्रम, समाधान, सुख, मोक्षप्राप्तीसाठी अखंड नामस्मरण हे या संप्रदायाचे मुख्य ध्येय आहे. सद्गुरू परमपूज्य माधवानंद स्वामींच्या आज्ञेनुसार परमपूज्य सद्गुरू प्रभुदेव महाराजांनी मठाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे.
या संप्रदायाचे नित्यनियम असा आहे, चार वेळ नित्यनियम ठेवलेला आहे. नित्यनियमे देव भेटे, नित्यनियमे भवसागर तुटे, नित्यनियमे पाविजेती उत्तम पद. नित्यनियमाविहीन काही नाही. तसंच चार वेळ नित्यनियम चालत असतात. त्या नित्यनियमामध्ये कसं काय केलेले भाऊसाहेब महाराजांनी, हे शैव वैष्णव दोन पंथ आहे आपला. हा वैष्णव आणि शैव हे दोन पंथामध्ये एक करून टाकलेले हे. सगळं नित्यनियमामध्ये वारकरी संप्रदायाचे अभंग घेतले आणि शरण संप्रदायाचे वचन साहित्य घेतले, तसंच दास संप्रदायाचे पदपद्य घेतले, तसंच ते सर्व मिक्स होऊन चार वेळ नित्यनेम केलेलं आहे. तसंच ह्या संप्रदायाचे मूल ग्रंथ म्हणून स्वीकारलेला आहे. काय ते दासबोध, समर्थ रामदासा विरचित दासबोध ते ग्रंथराज आहे. त्या ग्रंथामध्ये सर्व शास्त्र संमतीचं आहे, सर्व वेद वेदांत आणि सार गीता सर्व दासबोधामध्ये येतात. तेच दासबोध रोज तीन समास इथं वाचत आहे, तीन समासावर प्रवचन करत आहे, तसंच चर्चा करत आहे, तसंच नित्यनेम उपासना करत असतात.
दरवर्षी नोव्हेंबरमध्ये परमपूज्य सद्गुरू संगमेश्वर महाराजांची सलग तीन दिवस पुण्यतिथी उत्सव सोहळा होतो. या तीन दिवसांच्या काळात दासबोध पारायण, भजन, कीर्तन, सर्वधर्म संमेलन, अन्नदासोह, ज्ञानदासोह केला जातो. विविध राज्यातून पालखी, दिंडी, सासनकाठ्या लाखो भाविकांच्या उपस्थितीने येथे दाखल होतात. विविध राज्यातून या संप्रदायांच्या मठांचे मठाधिपती येथे उपस्थित राहून पुण्य संपादन करून भाविकांना मार्गदर्शन करतात. या सोहळ्यात आंतरजातीय सामुदायिक विवाह हा उपक्रम केला जातो. गेल्या पन्नास वर्षात गोहत्याबंदी, व्यसनमुक्ती, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान राबवून निकोप समाज व्हावा असा परमपूज्य प्रभुदेव महाराजांचा प्रयत्न आहे.
सद्गुरू समर्थ संगमेश्वर महाराजांनी ज्यावेळी देह ठेवले त्यावेळी त्यांचं समाधी झाल्यानंतर इथं प्रत्येक वर्ष सप्ताह होत चालले. त्या सप्ताहामध्ये तसंच ते संगमेश्वर महाराजांचं समाधी स ह्या कृष्णाकाठी उत्तर वाहिनी कृष्णा उत्तर वाहिला वाहत आहे, त्याचं काठी संगमेश्वर महाराजांचं समाधी बनलेलं आहे. तसंच ते उत्तर वाहिनीचं महत्त्वसुद्धा ह्या क्षेत्राला आहे. तसेच ह्या क्षेत्रामध्ये आंतरजातीय आंतरधर्मीय होत चालतात सप्ताहामध्ये, जात्रामध्ये. आणि ज्यावेळी सप्ताह होतात त्यावेळी कमीत कमी वीस एक गावचे हुबळीपासून इथं महाराष्ट्रापासून दिंडी पालख्या येतात, त्यांनी चालत येतात. तसंच प्रत्येक गावोगावी प्रचार करत येतात. ह्या संप्रदायामध्ये जाती नाही, धर्म नाही, पंथ नाही, संप्रदाय नाही, काही नाही असं तत्त्वज्ञानाचं जे त्या पा पायरीवर हे चाललेलं संप्रदाय आहे. मुळे इथं कोणत्याही स सर्व धर्माचे, सर्व जातीचे सर्व लोक इथं येतात आणि जातात. तसेच त्या सद्गुरू समर्थ माधवानंद प्रभूजी हा स्वतंत्र संग्राममध्ये भाग घेतलं होतं. त्यांनी भाग घेण्यापूर्वी त्यांचं वया अठराव्या वर्षा वयामध्ये इथं वैयक्तिक सत्याग्रह केले. ह्या संगमेश्वर मठामधून त्यांचा वैयक्तिक सत्याग्रह केले. त्या सत्याग्रहाला ह्या भागातले लोक त्यांचं मागं राहिले आणि ब्रिटिश लोकाला फार आडवा येऊन ह्या स्वराज्यासाठी काम केलेलं लोक होतं. तसंच ह्या देशाचं उद्धाराकरिता प्रत्येकाचं काम होण्याकरिता गोहत्याबंदी, पान प्रतिबंध, महात्मा गांधीजीचं सर्वोदय, विनोबा भावेंचं जे ग्रामदान ग्रामस्वराज्य, भूदान, हे सर्व कार्यामध्ये ह्या संप्रदायाचे लोक भाग घेतले आणि तसंच ते प्रचारार्थ आपलं जीवन समर्पण केले. तसंच ते त्यांनी काम करत आलेले आहे. तसंच हे ह्या संप्रदायामध्ये दिंडी पालखी उत्सव म्हणजे चालत जायचं, पल्लकी घेऊन जायचं आणि प्रत्येक गावामध्ये हा संप्रदायामध्ये सांगायचं आणि सर्व धर्मामध्ये एक होण्याकरिता प्रत्येकाला उपदेश द्यायचं, हे चालूच आहे.
मानव कल्याण आणि भक्तीचा महापूर पाहता प्रति पंढरपूर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या स्थळाला पवित्र तीर्थस्थळ असल्याची श्रद्धा भाविकांची आहे.
परमपूज्य प्रभुदेव महाराज अनेक ठिकाणी प्रवचन, मार्गदर्शन करण्यासाठी जातात. आत्मोन्नती, समाजोन्नती, राष्ट्रोन्नती साधावी हे या मठाचे स्वप्न आहे. Inchgiri संप्रदायाचा वारसा सांगणाऱ्या या मठाला भेट देऊन अवश्य पुण्यलाभ घ्यावा, हेच भाविकांना विनम्र आवाहन. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.